मला न्याय मिळाला नाही तर आत्मदहन, राशीनच्या शेतकऱ्याचा संतापजनक इशारा, कर्जत तालुक्यात खळबळ. भूमिहीन झालेल्या शेतकऱ्याचा आत्मदहनाचा इशारा, प्रशासन गप्प, कर्जत तालुक्यात संतापाचा ज्वालामुखी. कर्जत तालुक्यातील राशीन गावात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथील शेतकरी प्रवीण गुलाब सरोदे यांनी न्याय न मिळाल्याने अखेर आत्मदहनाचा इशारा दिला आहे. तब्बल तीन वर्षांपासून चालू असलेल्या जमीन फेरफार प्रकरणात प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे सरोदे कुटुंबीय आज भूमिहीन आणि बेघर झाला आहे. सरोदे यांनी सांगितले की सदोतीस वर्षांपासून ते आपल्या पूर्वजांच्या जमिनीवर शेती करत आहेत. मात्र अचानक या जमिनीवर इतरांना ताबा देण्यात आला. एवढंच नव्हे तर विहीर, गोठे, पाईपलाईन आणि शेततळे असलेल्या क्षेत्राचा पंचनामा न करता प्रशासनाने चुकीचा आदेश दिला, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. न्याय मिळवण्यासाठी सरोदे यांनी अनेकदा प्रशासन दरबारी धाव घेतली, पण कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. आता त्यांनी आपल्या अर्जात स्पष्ट इशारा दिला आहे की जर न्याय मिळाला नाही तर सोमवार तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आणि तरीही उत्तर न मिळाल्यास आत्मदहन करणार. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून सत्य बाहेर आणण्याची मागणी संपूर्ण परिसरातून होत आहे. कर्जत तालुक्यात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे.
प्रवीण गुलाब सरोदे, राहणार राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, सध्या राहणार शिरूर, जिल्हा पुणे. माझी मागणी ही आहे की आमच्या राशीन येथील जमिनीवरील तहसीलदार साहेब कर्जत यांनी चुकीचा निर्णय देऊन पूर्णपणे बेघर आणि भूमिहीन केलेलं आहे. माननीय दिवाणी न्यायालयाचा जो हुकुमनामा झाला त्याच्याशी विसंगत आणि हुकुमनाम्याचे बाहेर जाऊन त्यांनी आदेश केलेले. त्याच्यानंतर प्रांताकडे अपील केल्यानंतर प्रांतांनी त्यांचं म्हणणं जे होतं, तहसीलदारांनी जो आदेश दिला होता तो रद्द केलेला. त्याच्यानंतर पुन्हा ते फेरचौकशीसाठी तहसीलदारकडे प्रांतांनी पाठवले. त्याच्यानंतर तो आदेश त्यांनी तसाच कायम ठेवला. पुन्हा आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांच्याकडे अपील दाखल केले. त्या अपिलाचा निकाल सत्तावीस सात दोन हजार बावीस रोजी लागला. आज तीन वर्ष तीन महिने उलटून गेले तरीही माननीय तहसीलदार साहेब कर्जत याची कोणतीही दखल घेत नाही. गेली पाच ते सहा वर्ष आम्ही भूमिहीन आणि बेघर असून आमची लहान मुलं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, आमची एक भाऊजाई आहे, ती भाऊजाई अक्षरशः हॉटेलमध्ये कामाला जाते. आणि लहान म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांचं काय अस्तित्व होणार आहे याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी.
आमच्या या धक्क्यातून, या तहसीलदार यांनी घेतलेल्या निर्णयामुळं, या धक्का बसल्यामुळं आमचे आई आणि वडील एका म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पाच जानेवारीला आणि ह्या सप्टेंबर बावीस तारखेला दोन्ही मयत झाले. अक्षरशः आम्हाला त्या मैती अहमदनगर इथे आणून अमरधाम इथे करावं लागलं. मग ही तहसीलदाराची चूक की आमची चूक? आणि भारतीय संविधानामध्ये एखाद्या व्यक्तीला, शेतकरी कुटुंबाला पूर्ण बेघर आणि पूर्ण भूमिहीन करता येतं का? याच्या बाबतीत संपूर्ण म्हणजे तलाठी, तहसीलदार, प्रांत ऑफिस, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, महसूल मंत्री, तुमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना प्रती दिलेल्या आहे. यांचा कोणीही काहीही दखल घेत नाही. त्यामुळं मी हे उपोषण करत आहे. अव उपोषणामध्ये जर काही निर्णय झाला नाही तर मी याच ठिकाणी आत्मदहन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.